वीडियो निकालेंगे तेरी.
हे बघा, आता याच्यामध्ये बिर्याणी बनत आहे. बिर्याणी बघा, तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये, कांदे टाकलेले आहे यांनी. ठीक आहे. बघा, मी तुम्हाला बिर्याणी सांगते, खूप मोठ्या प्रमाणात कशी बिर्याणी बनवायची. ते एक्कावन्न किलोची बनत आहे, पण ही
अभी तेरी वायरल करेंगी रे, सुना क्या?
नॉनव्हेज नाही आहे याच्यामध्ये. ठीक आहे, पुलाव बिर्याणी आहे.
वायरल करेंगी
हे सगळं मटेरियल टाकत आहे बघा, लवंग, कलमी विलायची, वेलदोडे, हिरवी विलायची, कलमी मिरे, जावित्री, जायपत्री, हे सगळं आहे याच्यामध्ये.
बिना कॉल होगा तू पब्लिक वायरल करेंगे, चार हजार उसको बनने लगे.
हे बघा, हे सगळं पन्नास पन्नास ग्राम आहे. आणि हे बघा, हे अशी चुलीवरची बनवत आहे आपण.
अरे दिखा तो आता ही दिखेगा, वहाँ से क्या दिख रहा है नीचे का गंज, ऊपर का बताना.
हे बघा, हे बघा, हे सगळं आहे बा, मटेरियल टाकलेलं आहे. बघा, दिसत आहे.
चेहरा बता फिर.
हे बघा, हे दादा करून राहिले, हे दादा आहे करणारे. शंभर किलो, दोनशे किलो अशी बिर्याणी बनवतात हे. नॉनव्हेज बिर्याणी तर खूप सुंदर बनवतात, टेस्टी. हे बघा, इकडे दाल फ्राय बनत आहे. ते तिकडल्या गंजामध्ये तुम्हाला दिसत असेल, ते झाकलेला गंज आहे तिथे. आणि इथे ही बिर्याणी बनते आहे. उसमें कुछ भी गिरा, पत्ता गिरा,
पत्ता गिरा, पत्ता पत्ता गिरा.
वो निकालेंगे निकालेंगे वो. हे बघा,
निकालता
बड़ का पत्ता गिरा.
तुम्हारे आ गया.
हाँ,
हाँ देखो राजू पत्ता गिरा.
इसमें पत्ता गिरा, पत्ता झाड़ का. चावल धोए नहीं ना. हे बघा, एक एक किलो अद्रक, एक किलो लसण, हे असं सगळं मटेरियल आहे. हे सगळं टाकलं आणि हिरव्या मिरच्या.
वीडियो बनाती पैसे कमाती है, ऐसे चेहरा लगा हुआ.
हे इथे सगळं वाटप करणार आहे, इथे वाटप करणार आहे टेबल लावून.
वो दो करिए
हे वटाणे आहे, गाजर आहे आणि सिमला मिरची आहे. हे सगळं दोन दोन किलो आहे. आणि वटाण्याची शेंगा सहा किलो आणलेल्या होत्या. त्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगते आहे. सहा किलो वाटाण्याच्या शेंगा होत्या आणि त्यातले सगळे दाणे काढले आणि तेवढेही दाणे, दोन किलो गाजर, दोन किलो सिमला मिरची, एक जुडी पुदिना आणि सांबार आहे. सांबार एक के जी आणलेलं होतं मी, त्यातलं अर्ध टाकलं त्यांनी, अर्ध ठेवलेलं आहे वरून टाकायला.
तो आपने फोन नंबर डाल दीजिए बनाने वाले।
हो जरूर जरूर. हे बघा, हे सगळं प्रोग्राम माझ्याकडून होत आहे. वर्षश्राद्धचा प्रोग्राम आहे. तीन वर्ष तुमच्या काकांना झालेला आहे, त्याच्यामुळे वर्षश्राद्ध करून गरीब आणि गरजू लोकांना खाऊ घालत आहे. हे बघा, इकडे वरण आहे, दाल फ्राय. हे बघा, वाटाणा डाळ आहे याच्यामध्ये, सोल्याचं किंवा तुरीच्या डाळीचं नाही आहे, वाटाणा डाळ आहे ती, ती शिजायला ठेवलेली आहे. ठीक आहे, याच्यामध्ये पाणी ओतलं आहे थोडंसं.
पता नहीं सिलाई के लोगों को काम
एकावन्न किलोला मिठाचे पॅकेट बघा किती टाकत आहे. हा पूर्ण एक गायछाप एक मिठाचं पॅकेट टाकलेलं आहे. परत बघूया किती टाकतात ते. त्यामध्ये पाणी सोडत आहे.
मसाला भुना होने पड़ेगा, जैसे डाला नहीं वो काम
परत हे दुसरे पॅकेट टाकत आहे, बहुतेक अर्ध पॅकेट टाकतील. अर्ध पॅकेट टाकलेलं आहे.
कम करा है, थोड़ा सा टमाटर दिखते पकाएंगे तो पकाने भात नहीं तो पकाते कैसा भी कम गोला तो खाना नहीं होता ना कुछ नहीं, वो तो खाती नहीं जो।
आता या पुढचा व्हिडिओ मी हे सगळं पाणी टाकत आहे. तांदूळ धुतल्यानंतर कसं होतो आहे भात तयार होतो ते पण मी तुम्हाला सांगणार आहे.